आणि हा आपला बुर्ज खलिफा. जा फोटो काढूया आपण बुर्ज खलिफा सोबत. चला, बायकोची हौस पूर्ण केली इकडे dubai ला जाण्याची. आता आपण dubai ला आलो ना.
आतमध्ये टाकायचं, फक्त याला घासायचं ताई.
कितीला?
हे 100 रुपये आहेत.
हो, किती मोठा बघा आकाश पाळणा. हॅलो फ्रेंड्स, मी रोहन कासारे, कासारे किचन अँड ट्रॅव्हल्समध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आम्ही आज dubai ला आलो आहोत, मी, पिंकी आणि सुहान. खरंच खोटं नाही बोलत आहे. आणि ही dubai आली आहे नालासोपारामध्ये, पाहू शकता तुम्ही इकडे. हे बघा dubai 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 dubai. आणि तुम्हाला मी dubai चा बुर्ज खलिफा दाखवतो, पुढे जाऊ नका, थांबा एक मिनटं. हा पहा dubai चा बुर्ज खलिफा.
जैसे आसमानी झूला, ब्रेक डांस, टोरा टोरा, ड्रैगन ट्रेन।
आणि सुहान आणि पिंकी इकडे रेडी झाले. तिकीट मी घेतलेलं आहे इकडे दोघांचं, आणि 3 वर्षावरील मुलांना तिकीट इकडे आहे. dubai क्यों जाना जब सब कुछ आपके शहर में है. आपके शहर में पहली बार नालासोपारा में. चलो dubai. तर आपल्याला 50 रुपयाचं तिकीट आहे इकडे dubai कार्निवलसाठी. तर आपला dubai चा खर्च वाचला इकडे नालासोपारामध्ये dubai आलेली आहे आणि आम्ही आता dubai ला जाणार आहे विदाऊट पासपोर्ट, विदाऊट व्हिजा. फक्त 50 रुपयामध्ये पर पर्सन तिकीट आहे आणि आम्ही तिघं जण आहेत, आता मी dubai ला चाललेलो आहे. तर ते एंट्री कुठे आहे ते पहिला बघूया आपण. एंट्री आहे इकडे आहे, या साईडला एंट्री आहे. चला आता आत जाऊया. तर आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि तिकीट ह्या माणसाने घेतलेलं आहे. आणि ते स्टार्टिंगलाच बघा इकडे सिंगापूरचा टॉवर आहे इकडे आणि हा एंट्री गेट आणि पाठीमागे फोटो सेशन चालू आहे. तर आता आम्ही आतमध्ये घुसतोय आणि खूप सारा आवाज आहे इकडे आणि मी माईक पण नाही घेतला इकडे आणि सॉरी फॉर that. तरी तुम्ही व्हिडिओचा मजा घ्या आणि आम्ही जास्तीत जास्त तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू इकडे. सुहान, dubai dubai ला जाणार आणि आता आपण dubai मध्ये शिरलेलो आहे, dubai कार्निवलमध्ये. तर हे पहा आणि इकडे हो एंट्री तर खूप भारीच आहे इकडे. आणि इकडे तुम्ही बघू शकता की जगातले सगळे जे आश्चर्य आहेत ते इकडे तुम्हाला पाहायला भेटतील फक्त फक्त 50 रुपयामध्ये.
हा आयफेल टॉवर. तुम्ही पॅरिसला जाऊ शकत नाही, तुमच्याकडे अफोर्ड करायला पैसे नसतील तर तुम्ही इकडे या, तुम्हाला इकडे आयफेल टॉवर बघायला भेटेल. डुप्लिकेट आहे पण ठीक आहे. कोण आहे वरती? कोण नाही बाबू. आणि हा बुर्ज खलिफा, हे बुर्ज खलिफा आहे बघायला. ॲक्च्युली आपण dubai ला आलोय आणि dubai मध्ये या लोकांनी आयफेल टॉवर ठेवलेला आहे पॅरिसचा, काय हरकत नाही. आणि हा आपला बुर्ज खलिफा, जा फोटो काढूया आपण बुर्ज खलिफा सोबत. हा बघा जगातला सगळ्यात उंच टॉवर बुर्ज खलिफा नालासोपारामध्ये. चला बायकोची हौस पूर्ण केली इकडे dubai ला जाण्याची. आता आपण dubai ला आलो ना? हा बुर्ज खलिफा. आणि गंमत नाही, ॲक्च्युली dubai चा जो कार्निवल आहे तो नालासोपारामध्ये आलेला आहे, नालासोपारा वेस्टला, जिकडे तुम्ही रिक्षानी 5 मिनिटात पोहोचू शकता. शेअरिंग रिक्षा पण भेटेल तुम्हाला आणि बसनी सुद्धा येऊ शकता, पण बसपेक्षा रिक्षा तुम्ही प्रेफर करा, तुम्ही लवकर पोहोचाल. आणि या कार्निवलमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत, जिकडे मेला पण लागलेला आहे, इकडे बुक स्टॉलसुद्धा आहे, खाण्याच्या वस्तू आहेत, खेळणे आहेत, ज्वेलरी शॉप्स आहेत आणि बऱ्याच काही गोष्टी आहेत. तुम्ही इकडे येऊ शकता, तुमचा एन्जॉय आणि दिवस खूप चांगला जाईल. आणि लहान पोरांना अवश्य घेऊन या. हे मला माहिती नाही काय ते एक्झॅक्टली, पण ठीक आहे बऱ्यापैकी. हे लंडनचं टॉवर, हे वॉच आहे आणि हे युनिव्हर्सल, हे आहे युनिव्हर्सल, हे युनिव्हर्सल बाबू गोलवाला. आणि हे सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा भारत, इस्रोचं जे रॉकेट सोडलेलं भारताने ते. तर बऱ्याच गोष्टी आपल्याला इकडे बघायला भेटलेल्या आहेत. इकडे पॅरिसचा आयफेल टॉवर आहे, dubai चा बुर्ज खलिफा बघितला आपण, इकडे युनिव्हर्सल बघितलं आहे, प्लस इस्रोचं रॉकेट बघितलेलं आहे, इथे एक वॉच आहे लंडनचं बऱ्यापैकी, आणि इकडे एक ट्विन टॉवरसुद्धा आहे. हे बघा सिंगापूरचा ट्विन टॉवर्स. म्हणजे तुम्हाला dubai सांगितलं आहे पण dubai पण आहे आणि त्यामध्ये जगातले जेवढे पण आश्चर्य आहेत, वंडर्स आहेत, ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि इकडे गणपती बाप्पा सुद्धा आहेत. गणपती बाप्पा मोरया.
चला तर आपण आता आतमध्ये एंट्री करूया. इकडे बऱ्यापैकी खूप सारे स्टॉल्स आहेत. सुरुवात इकडे बुक्सपासून होते. पर बुक 100 रुपीज आहे इकडे. आणि तुम्हाला इकडे बऱ्यापैकी सगळेच बुक भेटतील इकडे, फक्त तुम्हाला वाचनाची आवड पाहिजे. आणि ते सुरू झालेलं आहे बिरबिरी चक्रा. गॉगल्स आहेत, बेल्ट आहे
पाहिजे. इकडे बघ, इकडे बघ, तू आले बघ.
आणि सेफ्टीची पण पूर्णपणे काळजी घेतलेली आहे इकडे. हे पहा,
पडलंय बघ.
इथे पहा, एनी प्रोडक्ट 30 रुपीज. प्लास्टिकचे आयटम्स आहे सारे. आणि इकडे सुहानची जागा आलेली आहे खेळण्यात.
ते माझं होतं
कोणतं?
तिथे आणि इथे तुमचं आहे पापड.
हां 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 पापड लोणचं. हे बघ, सुहानच्या गाड्या बघ किती आहेत.
हे बघ, गाडी पण चॉईस करून ठेवलेली आहे.
कोणती? अरे है अपने पास सारे गाडी. खूप सारे खेळणे इकडे. आणि सुहानला मी मुद्दामून पुढे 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 नेतोय. गाड्या एवढ्या घरामध्ये पडलेल्या आहेत की त्याच खेळत नाही तो. आणि इकडे पापडचे आयटम्स आपले फेवरेट, आपण तर नेहमी इथं ट्राय करतो.
हे कांदा नाचणीचे आहेत, हे साबुदाणा बटाटा आहे, बटाटा चीज आहे, मक्याची आहेत, गार्लिक आहे, लसूणवाले आहेत, रेड चिली आहे, गार्लिक आहे.
हे गार्लिक आहे.
बस टेस्ट करून बघा.
गार्लिक,
कितीला आहे पॅकेट?
मॅम 60ला एक आहे, 100ला दोन आहेत.
गार्लिक मध्ये अजून काय काय टाकलं याच्यामध्ये? मैदा.
गार्लिक आणि बेस राईस आहे सर.
राईस मध्ये तांदूळच्या पिठात हे असं लसूण असं.
तुला आवडतं पापड? कोणता खातो तू? इकडे बा, कोणता पापड पाहिजे? This one.
मसाले आहेत सगळे.
मसाले
हे बघा, हे फणसाचं सुकवलेलं आहे, सुकवलेलं आहे.
फणस ना. हा,
पापड, ते मिरच्या, लाडू, खोबरं आणि लसणाची चटणी, मच्छी मसाला.
हे बघा, याला ॲडजस्ट करायचं लहान मोठं. काजू बदाम पिस्ता याच्या आतमध्ये टाका, आतमध्ये टाकायचं, फक्त याला घासायचं ताई.
कितीला?
हे 100 रुपये आहे ताई.
याच्यामध्ये फक्त काजू बदाम की बाकीचे आयटम पण होतात बा?
ड्रायफ्रूट वगैरे किंवा तुम्ही सलाड वगैरे करता ना ताई, काही
हे सलाडसाठी बटाटा किंवा
अच्छा.
कटिंगसाठी आता.
कांदा वगैरे. हा,
ओ
उपवास आहे सगळं.
नाही नाही, thanks. Rajasthani Dilkhush मुखवास.
200.
100 का आधा पाव,
यहाँ पे क्या सब मुखवास है, सब पर है क्या?
कितने का बोले?
200 पाव, 100 का आधा पाव.
एवढे मुखवास खायचे तरी कधी?
नाही, वो नाही.
आणि फ्रेंड्स, एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तुम्ही आमचे व्हिडिओ जरूर बघताय पण अजूनपर्यंत तुम्ही बेल आयकन प्रेस करत नाही. तुम्ही नक्कीच बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमचे जे नवीन व्हिडिओज आहेत त्याचे नोटिफिकेशन येत राहतील. आणि असेच आम्हाला भरभरून प्रेम देत राहा. आमचे पण सबस्क्रायबर आणि व्ह्यूज चांगल्या प्रकारे वाढू द्या. तुम्हालाही आम्ही नवीन नवीन व्हिडिओ घेत येत राहू, चांगल्या ठिकाणी नेऊ फिरू. Please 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 bell icon press करा.
और कौन सा दूँ मैडम?
आंबापड.
आणि हे घेतलंय जेवणानंतर खायला.
ये आएगा सर अदरक और गुड़ का शहद का मावा, घुटने में दर्द हो, कमर में दर्द हो, बालों के लिए, स्किन के लिए सबसे बेस्ट.
क्या ये?
अदरक और शहद और गुड़ का मावा, अदरक, आंवला, शहद और गुड़ का मावा.
अद्रक आणि हे मध. हा, ठीक आहे सर.
टेस्ट करो मैडम, बच्चों को खिलाइए, दिमाग भी तेज करेगा ये.
इथे लोणचे आहेत आपले फेवरेट आणि आम्हाला लोणचं खूप आवडतं जेवणामध्ये. राजस्थानी अचार. आणि हे जे लोणच्याचं दुकान आहे हे ह्यांचंच दुकान आहे. काय बोलते?
अदरक और गुड़ शहद का मावा,
अदरक गुड़ और शहद का मावा. ओके, थोड़ा ही खा, डेली एक बार खाने है ना?
घुटने में दर्द हो, कमर.
म्हणजे एवढंच खायचंय, त्यांनी दाखवलं आपल्याला
हाँ,
हां, ओके, ठीक आहे.
अर्धा चम्मच म्हणजे.
आता आम्ही हे घेतलेले 2 पॅकेट. आता इकडे
ये आएगा सर सेवन सीड, ये हेल्थ के लिए सबसे बेस्ट, दूध से भी ज़्यादा कैल्शियम देगा, दिमाग भी तेज करेगा. बच्चे क्लासेस जाते हैं, कॉलेज जाते हैं, खिलाइए, स्किन के लिए, बालों के लिए सबसे बेस्ट. 7 मगज है इसमें.
ये सनफ्लावर है ना इसमें?
हाँ, सनफ्लावर आएगा, फ्लैक्स सीड आएगा, मेलन आएगा, काला तिल, वाइट तिल, पूरा 7 बीज आएगा सर.
सूर्यफुलाच्या बी.
हाँ लेतो. अभी हे हम लोग ने अर्धा किलो आम्ही हे लोणचं घेतलेलं आहे,
ये दो मिर्ची,
लसूणचं.
लसूणचं लोणचं.
आणि भरपूर आहेत अजून, कैरीमध्ये पण भरपूर प्रकार आहेत.
आणि इकडे बऱ्यापैकी खूप व्हरायटी आहेत लोणच्याच्या.
आंवला खटाई, ये इसका भी आएगा शुगर के लिए
कितना टाइप का लोणचा है इधर अचार?
20.
20 टाइप का.
सब घर पे बनाया हमने.
हाँ, सब घर का चाहिए.
ये आपका किधर राजस्थान में?
हाँ,
ये देखो पूरा लगाया हुआ इधर 20 टाइप्स का लोणचा अचार.
और कौन सा दूध सर?
और अभी मॅडम बताएगी कौन सा भाजी तुला बघ.
नाही, बस बस, अजून भरपूर दुकान आहेत, भरपूर शॉपिंग करायचे.
मैडम इसको खाओ आप,
अच्छा, ये किसका है?
6 मिक्स फ्लेवर, बहुत प्रीमियम आइटम है.
ये मिक्स लोणचा है ना?
सगळं वेगवेगळं फ्लेवर. हा,
एक इसको खाओ, करौंदा.
ये क्या है?
इनको दे दो, करवंदाचं आहे.
नहीं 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 नहीं, करवंदा बिरवंदा नाही. ले खा तू बघ, करवंदा लोणचं.
खट्टा असेल ना?
हो, आंबट आहे. करवंद, कच्चे करवंदाचं लोणचं आहे ना ते.
अच्छा.
आंबट आहे.
कर दो मैडम.
आणि गोली मारल्यावरती माचीस खाली पडतं.
माचीस पाडायचं, गाडी नाही पाडायची.
कोण जीता है क्या अभी तक? कोई जीता है क्या? अच्छा, ठीक आहे. आणि हे आपला फेवरेट गेम ना, हा आपला फेवरेट गेम नेहमी खेळतो आपण इकडे.
थोड्या टायमाला खेळायला.
इकडे नंबर टाकायचे, बॉल टाकायचे आणि जे येईल तो आपल्याला प्राईज विनर भेटणार. आणि इकडे नंबर दिलेला आहे.
बास्केट नाही भेटणार, त्याच्यात ना वस्तू छोटी छोटी.
हां, हे किती आहे एंट्री फी? आणि लागतंच काय मध्ये?
गारंटी
हां हां.
थांब थांब सोड.
आणि हा पहिला बॉल गेला 3 वरती आणि दुसरा बॉल गेला आहे 4 वरती.
6.
7 झाले आपले.
चाय लिया क्या? क्यों दिया उसको?
अरे वा, मला त्याच्यातच टाकायचं.
किती झाले? 13, 16, 20, 24.
संपलेला. तू 3 टाकले, मी 3 टाकले.
आता 24 वरती काय आयटम आहे इकडे?
काय दिसतच नाही डब्बा.
अरे खूप छोटासा आयटम आहे, 24 आहे दोस्त.
डब्बात काय दिसत
हा बघा 24 वरती इकडे आयटम आहे.
हो हो, बघा मोठं.
14 नगा 24 बराबर.
किचन.
आयुष्य 50 रुपयाचं किचन बघा.
ते दुसरं दाखवा ना, अजून किती चेन आहे त्याच्यामधले आम्ही.
दुसरं दाखवते,
बघ सुहान, तुला कुठलं पाहिजे दाखव इकडे या.
दाखव.
सुहान, याच्यातलं कुठलं पाहिजे बघ.
सुपरमॅन.
सुपरमॅन द्या ते,
सुपरमॅन पाहिजे?
हे घे बस.
चिचू पाहिजे? वाव, मस्त आहे रे.
आणि बऱ्यापैकी दुकान इकडे बंद झालेले आहे, कारण आम्ही शेवटच्या दिवशी आलेलो आहे इकडे. आणि इकडे गेम्स आहेत, हे आपल्या रिंगचे. इकडे बास्केटमध्ये बॉल टाकायचे आणि 3 बॉल टाकल्यावरती हे पुढचे बॉल्स भेटणार.
मटक्यामध्ये जाते.
आणि मटक्यात बॉल जातो काय? मला तर वाटत नाही, सगळे बाहेर येतात ना, जाऊन दे.
नाही हो, बाहेर येत असेल म्हणून.
आणि इकडे बॉल मारायचे.
वाव, किचनला ना.
30 रुपये का एक चान्स मिलेगा और 50 का 2 चान्स. हे आपल्याला सगळे ग्लास खाली पाडवायचे, त्याच्यानंतर आपल्याला हे सगळे डॉल्स भेटणार एक एक करून. आणि इकडे निशाणी, हे मेल्यामधला खूप जुना असा आहे.
या ताई, टेस्ट करून बघा ताई. या मसाल्यात ताई बटाटा, फ्लावर, सोयाबीन.
फिश फ्राय, इथे पाणीपुरी आहे, गोला आहे, चीज पिझ्झा आहे. काय आहे?
हो, काय टाकायची गरज आहे?
कॉर्नफ्लॉवर आहे.
बघून जा. 90 रुपये ताई, दरवर्षीचा भाव आपला. विरारचाच मसाला आहे हा. नॉनव्हेजसाठी ताई 100 रुपये. बघून जावा.
हे बघा पकोडा कोबीसाठी.
बघा ना, कुठची भाजी घ्या ताई, बटाटा, फ्लावर, शिमला मिरची, भेंडी, तेंडली, दुधी, कारलं, सोयाबीन, पनीर काय घ्या, फक्त हा व्हेजवाला मसाला ऍड करा ताई.
फक्त पाणी आहे ना कमी टाका, मसाला कोटिंग झाला पाहिजे त्याला छान, का त्याला फ्राय करून टाका ताई. बाकी मीठ, मसाले पीठ वगैरे तुम्हाला काय टाकायची गरज नाही. 2 किलो कुठच्याही भाज्या फ्राय होणार एका पॅकेटात, काही घ्या ताई. हा व्हेजसाठी, हा नॉनव्हेजसाठी ताई. फिश, मटन, चिकन वगैरे काही फ्राय करू शकता. चिकन धुवून घ्या, चिकनवर मसाला ॲड करा, त्याच्यात फक्त आलं लसूणची पेस्ट टाका, मिक्स करून 10-15 मिनिटं चिकनला लावून ठेवून द्या, नंतर फ्राय करा.
मसाले बघा इथे.
मच्छी कोळंबी असे लावून डायरेक्ट फ्राय करा. तुम्ही बेक करा, तंदूर करा, डीप करा, तुमच्यावर आहे. 2 किलो काय फ्राय होणार.
तुमचं वसईला पण जत्रेमध्ये होत आहे, तेव्हा घेतलेलं मी, घेतलेलं.
हो हो सर, आपल्या वसायला पण स्टॉल आहे, आपल्या वसायला पण आपला स्टॉल होता
आपण ते मेल्याला गेलो ना वसईच्या, तेव्हा यांचं दुकान होतं. प्रियंकाने पण घेतलेलं आहे.
ताई. तोच मसाला आहे ताई आणि तोच भाव आहे आपला. बस बस, बाकी काय टाकायची गरज नाही.
आणि इकडे पिंकीचे लेडीज आयटम, ते चाय आहे, CTC pizza चाय, मॉकटेल्स आहे, मोजिटो आहे, मिल्कशेक आहे, चाय आहे. बऱ्यापैकी इकडे सगळं वेस्टर्न फूड्स अवेलेबल आहे. सुहान कुठे गेला? सुहान कशात? अरे छोटी गाडी आहे बाबू ही. वाव. तर फ्रेंड्स, आम्ही बऱ्यापैकी इकडे शॉपिंग केलेली आहे, खूप सारे आयटम घेतलेले आहे. आता आम्ही इकडे जत्रा, ॲक्च्युअल जत्रेमध्ये आलेलो आहे इकडे. हा बघा रोलर कोस्टर खूप मोठा. इकडे लहान पोरांसाठी हे बघा, इकडे बोट्स आहेत फिरवण्यासाठी. इकडे छोटी गाडी आहे, झुकझुक गाडी पण आहे इकडे बघा. आणि सगळ्यात मोठी गोष्ट इकडे बघा लहान पोरांसाठी खेळायला. आणि ही आपली छोटा भीमची गाडी. अजून पण धमाल येणार आहे, तो कुठे जाऊ नका आणि आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि सुहान आता बोटीमध्ये बसला इकडे. हा सुहान, dubai ला आलास ना तू बोटीमध्ये बसायला, कसं वाटतंय? चल लवकर पुढे जा. हे बघ
तिकडे जा, जा तिकडे जा, फिरव. हा, फिरव फिरव.
सुहान पहिल्यांदा बोट चालवतोय.
हो, किती मोठा बघा आकाश पाळणा. आणि आम्ही लहानपणी खूप बसायचो याच्यावरती. आणि असं ना खाली येताना असा पूर्ण असा खाली येताना पोटात गोळा यायचा. आणि छान प्रकारे इकडे त्यांनी मेन्शन पण केलेलं आहे की गर्भवती महिलांना अलाउड नाही आणि नशे की हालत में ना भेटे. आणि 100 रुपये तिकीट आहे याचं. आणि हा सगळ्यात भारी रोलर कोस्टर. झोप झूम झूम. आणि सुहानचा अजून चालूच आहे. आम्हाला 5 मिनिटं बोलायला पण 10 मिनिटं झाली सुहानची इकडे. आणि सुहान अजून एन्जॉय करतोय. हात दुखले तुझे सुहान?
हात पण दुखले आणि टाइम पण झाला. हे बाबू, इकडे ये.
आणि सुहान इथे ट्रेनमध्ये बसलेला आहे. आणि लास्ट राईड आहे. खूप मजा केली आम्ही इकडे आणि जत्रेसारखंच फील झालं. प्लस दुबई कार्निवल जे यांनी जबरदस्त ॲड केलेलं आहे. दुबईसारखं फक्त आम्हाला इकडे बुर्ज खलिफाच बघायला भेटला. आणि बाकीचे जेवढे पण टॉवर्स बांधलेले आहे लोकांनी, एक तर पॅरिस होता, एक फलाना फलाना फलाना. तर बऱ्यापैकी मजा आली इकडे, टाइमपास झाला, काही गोष्टी आम्ही विकत घेतल्या इकडे. आणि आजचा दिवस इकडे संपलेला आहे. हो भयानक आहे रे बाबा, ह्याच्यात कसं बसायचं फुल एकदम खाली वरती, वरती खाली. आता आम्हाला मंचुरियन खायचं आहे. थोडंसं पोट खाली झालं आणि जत्रा भरपूर फिरलो आम्ही. आता पिंकीला मंचुरियन खायचा गरमागरम, त्यासाठी आम्ही इकडे आलेलो आहे.
हे बाई, हे बघ, हे बाई, बाबू, ते गरम आहे, हे खा. गरम आहे ते, नाही खाणार तू.
सुहान कुठे गेला? सुहान कुठे गेला? लपतो. तर आता आमच्या इकडे पोट भरलेलं आहे सुहानचं, माझं आणि पिंकीचं. तर आमची जाण्याची तयारी. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. आम्ही तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ घेत येत राहू. चला तर मॅम, गुड बाय.
रुको जरा, सबर करो.
कुठले पुस्तक घ्या, 100, 200 आणि 300 रुपये. आणि इकडे तुम्ही किलोवर सुद्धा पुस्तकं घेऊ शकता. या लोकांनी क्लिअरली मेन्शन पण केलं इकडे 300 रुपये पर KG books आहेत इकडे. हे बघा, हे लावलेले आहेत सगळे. तर आम्ही बऱ्याचपैकी खूप फिरलो इकडे जत्रेमध्ये आणि खूप मजा आली आणि मंचुरियन खाल्ले. ॲक्च्युली आम्ही बाहेर जास्त काही खात नाही, पण खूप दिवसांनी जत्रेमध्ये आलो आणि त्याच्यानिमित्त आम्ही मंचुरियन खाल्ले इकडे. आणि ह्या dubai कार्निवलमध्ये आम्हाला येऊन 2-2.5 तास झालेत. खूप फिरलो, खूप खाल्लं. राईड्स तर मी तर राईड्स नाही केले, सुहानी 2 राईड्स केले आणि पिंकीने सुद्धा राईड्स नाही केलेत, कारण आम्ही जस्ट बघण्यासाठी आलेलो होतो. आणि ठीक आहे, 2 तास आमचे कसे गेले आम्हाला कळले नाही. मला ह्याच्यामध्ये बसायचं ॲक्च्युली, पण नको बाबा, नो रिस्क. कारण लास्ट टाईम बसलेलो, पोटात गोळा आलेला. आता आमची एक्झिटची तयारी आणि बघा किती छान मस्त दृश्य आहे इकडे. आणि जाता जाता फक्त तुम्हाला एवढंच सांगेन की हसा खेळा मजेत राहा, हसताय ना हसलंच पाहिजे. हो, आम्ही आता फायर पॅन ऑर्डर केलेला आहे इकडे. 50 रुपये का ना फायर पॅन? और इसमें तंबाखू सुपारी कुछ भी नहीं है, नॉर्मल आपल्या पानसारखं, मिठा पानसारखंच आहे. आणि कोण पिंकी फायर पान ट्राय करणार आहे आज. हे काय टाकलं मित्रा? हे काय?
बिरास है.
ग्रास.
चटका वगैरे नहीं लगेगा ना?
बिरास बिरास, कुछ नहीं होगा.
अरे इसमें लवंग पे लगा दे ना.
सुहान आहे बघ.
आणि पिंकी फायर पान ट्राय करते. जली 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 नाही जली.
इसमें जलते नहीं है भाई.
हा आकर आकर आईला फायर पान बघ, मम्मीने फायर पान खाल्ला. तुला पाहिजे नाही? आणि कोणसा मिठा पान आहे?
मीठा पानी बा.
हे कितने का?
20.
20 रुपये. सोनू पान सेंटर. आणि हे dubai थीम कार्निवलचं आपली एक्झिट पॉलिसी. आणि किती छान दृश्य आहे बघा. आणि बघा रात्रीचे 9:30 वाजलेत आणि अजून पब्लिक येते इकडे, एंट्री करते, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. आणि जर तुम्ही नालासोपारामध्ये असाल तर आवर्जून ह्या भेट द्या आणि आनंद घ्या dubai चा.